आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. एकूण 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींसाठी ही सोडत मंत्रालयात काढण्यात आली आहे. 17 नगरपरिषदांमध्ये अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलंय. गरीब नागरिकांना सणासुदीला दिलासा देणारी राज्य सरकारची महत्वाकांक्षी आनंदाचा शिधा योजना आता निधी अभावी बंद होण्याच्या मार्गावर आहे. गणेशोत्सवानंतर आता दिवाळीमध्येही योजना लागू होणार नसल्याचं समोर येत असून यावरून विरोधकांनी महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. निधी उपलब्ध न करून योजना बंद पाडण्याचा नवा फॉर्म्युला सरकारने आणला असल्याची टीका रोहित पवार यांनी केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख ज्ञानेश कुमार यांनी बिहारच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. या निवडणुका दोन टप्प्यात होणार आहेत. पहिल्या टप्प्यातील मतदान हे 6 नोव्हेंबर रोजी तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान हे 11 नोव्हेंबर रोजी होणार असून निवडणुकीचा निकाल 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. बिहारमध्ये एकूण 7 कोटी 42 लाख मतदार आहेत. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठ एका प्रकरणाची सुनावणी करत असताना एका वकिलाने गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर न्यायालयाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वकिलाला पकडलं आणि घेऊन गेले. आम्ही सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशी घोषणाबाजी कोर्टातून बाहेर पडताना वकिलाने केली. या घटनेवर सरन्यायाधीश म्हणाले, या गोष्टीने मला काहीही फरक पडत नाही. जयपूरमधील सवाई मानसिंग रुग्णालयाच्या ट्रॉमा सेंटरच्या आयसीयूमध्ये रविवारी रात्री उशिरा आग लागली आहे. या घटनेत 3 महिलांसह 8 रुग्णांचा मृत्यू झाला. ट्रॉमा सेंटरमधील न्यूरो आयसीयू वॉर्डच्या स्टोरूममध्ये रात्री 11:20 ही आग लागली, जिथे कागद, आयसीयू उपकरणं आणि रक्त सॅम्पलर ट्यूब साठवले जात होते. ट्रॉमा सेंटरमधील नोडल अधिकारी आणि वरिष्ठ डॉक्टरांनी सांगितलं की आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय आहे. 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार अमेरिकेतील मेरी ई ब्रुन्को, फ्रेड रॅम्सडेल आणि जपानचे शिमोन साकागुची यांना प्रदान करण्यात आलाय. शरीरातील प्रतिकारशक्ती स्वतःच्याच अवयवांवर हल्ला करू नये म्हणून ती कशी नियंत्रणात ठेवली जाते यासंबंधीचा खुलासा करणाऱ्या महत्त्वपूर्ण शोधांसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. फ्रान्सचे पंतप्रधान सेबॅस्टियन लेकार्नू यांनी त्यांच्या सरकारने सोमवारी राजीनामा दिला. लेकार्नू यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाची घोषणा केल्यानंतर अवघ्या काही तासातच हा राजीनामा दिलाय. फ्रान्समधील राजकीय संकटाच्या पार्श्वभूमीवर हा राजीनामा दिला असून याचा परिणाम बाजारात देखील पाहायला मिळाला, ज्यामुळे शेअर्स आणि युरो दोन्हीमध्ये मोठी घसरण झाली. अवघे 27 दिवसच ते पदावर राहिले. भारतीय शेअर बाजारांनी सोमवार 6 ऑक्टोबर रोजी व्यापारी आठवड्याची सुरुवात जोरदारपणे केली आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी सलग तिसऱ्या दिवशी वाढले. सेन्सेक्स 588 अंकांनी वधारून 81,790 वर पोहोचलाय, तर निफ्टी 183 अंकांनी वधारून 25,077 अंकांवर पोहोचलाय. IT, pharma आणि बँकिंग समभागांमध्ये खरेदीमुळे बाजाराला मोठा आधार मिळालाय.
अर्लिंग्टन, टेक्सास येथे झालेल्या चेकमेट अमेरिका विरुद्ध भारत बुद्धिबळ स्पर्धेत अमेरिकेने भारताला 5-0ने पराभूत केलं. हिकारू नाकामुराने डी गुकेशला हरवलंय, तर फाबियानो कारुवानाने अर्जुन एरिगेसीला नमवले. नाकामुराच्या वादग्रस्त किंग फेकण्याच्या कृतीमुळे खळबळ उडाली, पण ती आयोजकांच्या स्क्रिप्टनुसार होती. दाक्षिणात्य सुपरस्टार रजनीकांत सध्या उत्तराखंडमध्ये आध्यात्मिक यात्रेवर आहे. सोमवारी त्यांनी चमोली येथील बद्रीनाथ मंदिराला भेट दिली. त्यांनी भगवान बद्रीविशालच्या देवतेचं दर्शन घेतलं आणि लोकांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली आहे. बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समितीने अभिनेत्याचं स्वागत केलंय.